येरमाळा येथे दादासाहेब फाळके ग्लोबल आयकॉन विजेत्या सुमय्या पठाण यांचा अंजू मेडिकल व येरमाळा ग्रामस्थ यांच्या वतीने भव्य नागरी सत्कार.
कण रगडिता तेलही गळे, तसा हिशोब आहे तो. जेव्हा आपण रगडू स्वतःला तेव्हा तो अवॉर्ड मिळत जातो. त्यामुळे त्यांनी प्रथम तर जे त्यांच्या आई वडिलांचं मी अभिनंदन करेन की एक मुस्लिम समाज असताना त्यांनी त्यांच्या मुलींना एवढी सूट दिलेली आहे आणि त्यांच्या मुलींचं पण अभिनंदन करेन की त्यांनी त्यांचं आई वडिलांचं नाव आज गाजवलं आहे आणि अवॉर्ड घेतलेला आहे. आणि असंच येरमाळा नगरातील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, सर्वांनी आपल्या महिला मुलींना पुढे जाण्यास
नमस्कार, मी सुमय्या पठाण. अ, मी सेलिब्रिटी फॅशन डिझायनर आहे. मराठी आणि हिंदी बिग बॉससाठी मी वर्क करते. अ, आज अ, येरमाळकरांनी माझा अ, भव्य दिव्य असा सत्कार ठेवला होता. अ, त्याच्याबद्दल खरंच येरमाळकरांचे आणि माझे मामा सगळ्यांचे मी अ, आभार व्यक्त करते. Thank you.
Jafarbhai Shaikh Yermala येथील या सुमय्या पठाण याचा मामा, ती माझी भाची. या निमित्तानं जो हा येरमाळकरांनी जो कार्यक्रम घेतला, भव्य नागरी सत्कार कशासाठी घेतला तर येरमाळा ग्रामस्थ व अंजू मेडिकल यांच्या वतीनं सुमय्या पठाण यांना दादासाहेब फाळके आयकॉन अवॉर्ड फिल्म दोन हजार तेवीस बिझनेस ग्लोबल आयकॉन अवॉर्ड मिळाल्याबद्दल येरमाळा येथे आज रोजी हा त्यांचा छोटासा का होईना गावाच्या वतीनं भव्य सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या नगरीमध्ये त्यांचं पुनश्च एकदा मामाच्या वतीनं सत्कार शुभारंभ त्यांच्या पुढील वाटचालीस देतो. धन्यवाद.